या सगळ्यांचा आरोग्य विभाग असेल या सगळ्यांचा आढावा घेत असताना यामध्ये समोर आलेल्या गोष्टी आणि याच्यामध्ये चर्चा करत असताना ज्या काही गोष्टींमध्ये दुरुस्ती करायची त्या संदर्भात काही तक्रारी असतील याच्यावरती चर्चा करण्यात आली मिशन वाचण्याच्या माध्यमातून आतापर्यंत जिल्ह्यामध्ये दोन हजार चोवीस मी साधारणतः दोन हजार तेवीस ते, ते दोन हजार चोवीस जूनचा हा एक वर्षाच्या कालावधीमध्ये आकडेवारी तुम्हाला सांगते यामध्ये बेटकीची संख्या ही एकशे चोवीस आहे पीएम के केअर चिल्ड्रन स्कीम मध्ये कोविड एकोणीस मुळे आणि बालकांची संख्या ही बत्तीस आणि त्यांचे पोस्ट ऑफिस मध्ये खातं उघडले अशा बालकांची संख्या देखील बत्तीस म्हणजे पूर्ण जी इतकी बालक होती बालक त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या माध्यमातून केलेलं आहे विधवा महिलांसाठीच जे काही नियोजन याच्यामध्ये आहे त्या विधवा महिलांची नोंद आणि त्यांना त्यांच्या माध्यमातून पेन्शन योजना राबवण्यात आलेली आहे आयसीसी कमिटी म्हणजे खरं तर इंटरनल कम्प्लिट कमिटी या कमिटीच्या माध्यमातून कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक आणि शारीरिक मानसिक क्षण याच्या संदर्भात तक्रार दाखल करणाऱ्या राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये आढावा तर या कमिट्यांवरती भर देतोय कारण दिवसेंदिवस तंत्रज्ञानाच्या जगामध्ये स्पर्धेच्या युगामध्ये पुरुषांबरोबर काम करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये आणि कामाच्या ठिकाणी अतिशय सपोर्ट सिस्टीम जर त्यांना कुठे दिली असेल तर आय कमिटीच्या माध्यमातून आयसी कमिटीला अतिशय चांगल्या पद्धतीचे अधिकार आहेत जेणेकरून कोणत्याही कामाच्या ठिकाणी होणाऱ्या तक्रारी आयसी कमिटीला कळवलं तर त्यामध्ये ती केस तात्काळ निकाल काढावं आणि त्यामध्ये न्याय द्यावं ही भूमिका आहे यामध्ये प्रशासनाने पत्रव्यवहार केलेले शासकीय कार्यालय पाचशे एकसष्ट आहे त्यापैकी एकशे एक पंच्याऐंशी ठिकाणी आयसी कमिटी कार्यरत आहे आणि खाजगी कार्यालय आठशे बहात्तर आहे आठशे बहात्तर पैकी एकशे नव्वद ठिकाणी आयसी कमिटी आहे ही तफावत पाहिली तर फार मोठी आहे त्याच्यामुळे आय सी कमिटीना यामध्ये कामगार आयुक्त विभाग असेल आणि कलेक्टर ऑफिस यांना तीन आठवड्यामध्ये हा संपूर्ण शंभर टक्के कमिटी तयार करून सादर करण्याच्या सूचना दिलेल्या तीन आठवड्याचा कालावधी या कमिटी दिलेला आहे बालविवाहाचं प्रमाण हे दोन हजार तेवीस ते चोवीस या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आठरा होतं बालविवा जी अठरा तक्रारी प्राप्त झाला या अठरा तक्रारी मध्ये बाल चारशे रोखले गेलेले आहेत थांबवले गेलेले आहेत आणि यामध्ये दोन एफ आय आर दाखल करण्यात आले आहे ओसतोड कामगारांच्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या माध्यमातून झालंय त्यांच्यासाठी हेल्थ कॅम्प असेल आहार पुरवठा असेल त्याचबरोबर चांगल्या पद्धतीचं नियोजन या ओस्तोड कामगारांमध्ये केलं गेलं आहे जेणेकरून थोडी आयुष्यामध्ये जगत असताना त्यांना चांगल्या पद्धतीचं आयुष्य दत्ता यामध्ये उस्तूर कामगारांच्या मुलांना साखर शाळा सुरू करणे उस्तोड कामगारांचे शून्य ते सहा वयवटे बालक सहा अंगणवाडीमध्ये दे प्रवेश देऊन शैक्षणिक लाभ देणं यामध्ये कामगारांसाठी वास्तविक वास्तव्य ठिकाणी स्वतंत्र शौचालय व्यवस्था उपलब्ध करून देणं आणि उस्तूड कामगार यांच्या मृत्यूआण्नंतर देण्यात येणारे उपदान अशा सगळ्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवल्या गेलेल्या आहेत

वंशाचा वारसदार म्हणून मुलाला जन्म देत असताना अशा पद्धतीने मुलीची हत्या करण्याचं प्रमाण आहे म्हणून पी नुसार आम्ही कलेक्टर ऑफिसांना आणि कलेक्टर ऑफिस मधून एस पी ऑफिस मधून सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी धाडसत्र सुरू करावं आणि जरी अधिकृत सोनोग्राफी सेंटर्स असले तर त्याचे कनेक्शन बाहेर कुठे आहे तेव्हा अशा पद्धतीने कुठे तपासणी होऊन मुलीचा गर्भ पाडला तर जात नाही ना याच्या संदर्भात अभिषण होत नाहीत ना याची माहिती घेण्यासाठी सांगितलेलं आहे मनोधर योजनेमध्ये दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये एकशे शहात्तर प्रकरण होती यामध्ये एकशे शहात्तर प्रकरणामध्ये काही प्रलंबित आहेत काही मध्ये डॉक्युमेंट कमिशन असतील मेडिकल रिपोर्ट असतील आणि प्रोसेस असतील तर यामध्ये देखील ही प्रक्रिया सुरू आहे सातारा जिल्ह्यामध्ये एकूण दहा शासकीय वसतीगृह आहेत म्हणजे दहा शासकीय वस्तीगृहांना मंजूर आहेत त्यापैकी आठ प्रत्यक्ष कार्यरत आहेत नवोपस्थितीग्रह आहे त्याचा ताबा घेण्याची प्रोसेस होती आणि दहाव्या वस्तुग्रहाचं काम चालू आहे यामध्ये निरक्षित महिला असतील किशोर वहीन असतील यांच्यासाठीच वस्तीग्रह याची संख्या एक आहे बचत गटांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं जाळ हे सातारा जिल्ह्यामध्ये विणलेलं आहे म्हणजे अतिशय उत्तम असं काम बचत गटाच्या माध्यमातून केलं जाते सातारा जिल्ह्यामध्ये केलेल्या बचत गटाचा कामाचा लेख आणि खऱ्या अर्थाने हे काम पाहता महिलांना एक चांगल्या पद्धतीचं सबलीकरण सक्षमीकरण सब केलेलं आहे राज्य सातारा जिल्ह्यामध्ये जे काम बचत गटाच्या माध्यमातून झाले त्याची शिफारस आम्ही राज्य शासनाला करणार आहोत जेणेकरून अशा स्वरूपाचं काम हे महाराष्ट्रभरामध्ये व्हावं आणि खऱ्या अर्थानं महिलांना स्वतःच्या हाताला काम देत त्यांना एक आत्मविश्वास आत्मबळ देण्याचं काम या माध्यमातून व्हावं पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मध्ये यामध्ये भरोसा सेल अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत आहे मिसिंग सेलच्या माध्यमातून देखील देखी मध्ये मुला आणि मुलींची संख्या आहे त्यामध्ये सापडून येणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात आहे यामध्ये पोलीस अधीक्षक स्वतः लक्ष घालून मिसिंग सेलच्या माध्यमातून कारवाई करत आहे तरी सुद्धा मिसिंग सेल ही केवळ सातारा जिल्हाच नाही तर महाराष्ट्राची एकूण फार मोठी समस्या आहे यामध्ये सातत्याने राज्य महिन्याच्या हरवलेल्या व्यक्तींचा विभाग मुंबई यांच्याशी संपर्क साधत ते तीन महिन्यांनी एकूण सापडली नाही तर ती, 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 नहीं। नहीं। नहीं के ती केस ह्युमन ट्राफिकिंग मध्ये कन्वर्ट केली जाते आणि तसे ही महाराष्ट्र देशामध्ये तिसऱ्या क्रमांकावरती ह्युमन आपला नंबर येतो हे अतिशय काळजीजनक चिंताजनक बाब आहे यामध्ये ह्युमन ट्राफिकिंगची संख्या दिवस दिवस वाढती यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग होत असताना ज्या पद्धतीने मुलींना आणि महिलांना सामोरं जावं लागतं त्यांची मुळे मानवी आणि राज्य महिला आयोगाने त्यांना सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न पाहतात खऱ्या अर्थानं अजूनही खूप मुली आणि महिलांना भारतात परत घेऊन यायचे महाराष्ट्रात परत घेऊन यायचे पण अशा घटना घडूच नाही यासाठी अवेअरनेस आणि शाळा कॉलेज पासूनच त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टींची जाणून निर्माण करणं फार महत्वाचं आहे त्याच्यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं आणि प्रत्येक ठिकाणच्या जिल्हा कार्यालय पोलीस अधीक्षक कार्यालयामधून प्रयत्न केला जात आहे यामध्ये गुंडागळीची गेल्या वर्षी चार संख्या होती त्या वर्षी एक आहे निर्भया पथकाच्या माध्यमातून स्कूल कॉलेज असतील यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई केली जाते आणि समाधानाची बाब आहे की पोलीस अधीक्षक कार्यालयामधून निर्भया पथकाची जी नेमणूक करण्यात आलेली आहे त्यामध्ये कारवाई करणाऱ्यांची संख्याही दिवसेंदिवस वाढते जेणेकरून शाळा कॉलेजच्या कॅम्पस मध्ये असेल शाळा सुटण्याच्या बनण्याच्या प्राईम टाईम मध्ये असेल बाहेरून येणाऱ्या गुंडागर्दीच्या या सगळ्या विख्यामध्ये असेल मुलींनाही दिलासा देण्याचं काम या निर्भय पथकांच्या माध्यमातून केलं जाते कौटुंबिक रोखण्यासाठी पाच समुपदेशन केंद्राड सातारा शहर आणि सातारा तालुका भागा या भागामध्ये आहे यामध्ये समुपदेशन केंद्रच्या माध्यमातून काउन्सिलिंग करत खऱ्या कुटुंब व्यवस्था समाजाचा पाया आहे आणि हा कुटुंब व्यवस्था मजबूत ठेवण्यासाठीचा प्रयत्न केला जातोय याच्यामध्ये दहा एक्क्याण्णव हा टोल फ्री क्रमांक आहे माझी आपल्या प्रसारमाध्यमांना विनंती आहे की आपण दहा एक्क्याण्णव हा टोल फ्री क्रमांक आपल्या सातारा जिल्ह्यातील महिलांपर्यंत करून कोणत्याही आपत्तीच्या काळामध्ये कोणत्याही ठिकाणी कधी हा नंबर त्यांना निश्चितपणाने अतिशय उपयुक्तता मिळेल त्याचबरोबर ही माहिती सुद्धा त्यांना मिळेल दहा एक्क्याण्णव हा कॉलेज वय तरुणीसाठीचा देखील नंबर आहे कोणत्या संपर्क केला तर चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतो आणि आत्मविश्वास निश्चितपणे माझ्या सोबतीला कोणीतरी आहे माझ्या संरक्षणासाठी कोणीतरी आहे ही भूमिका या माध्यमातून घेतली जाते एस टी महामंडळामध्ये अकरा आगार सातारा जिल्ह्यामध्ये आहे यामध्ये स्वच्छता ग्रहांची व्यवस्था चांगली केलेली आहे तरी सुद्धा माझी तुम्हाला देखील विनंती आहे अशी कोणी तक्रार असेल तर जरूर आपण आमच्या राज्य महिला आयोगाला कळवावे महिला स्वच्छता ग्रहांच्या बाहेरच्या महिला केअरटेकर महिला असतील याच्यासाठी कधी सूचना दिलेल्या आहेत एस टी महामंडळाने सतरा मार्च पासून महिला सन्मान योजनेसाठी एसटी महामंडळाच्या प्रवासामध्ये पन्नास टक्के सूट दिल्यापासून एसटी महामंडळालाच ठेवावी अशी सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत विशेष बाब म्हणजे यावेळी शाळा कॉलेजमध्ये जाऊन एसटी महामंडळाने विद्यार्थ्यांना पास दिलेले आहे जेणेकरून पन्नास टक्के सोडत असल्यामुळे या पासचा फायदा घेऊन अतिशय प्रवास या महामंडळाच्या माध्यमातून विद्यार्थी शाळा कॉलेज आणि ची सूचना देत खऱ्या अर्थानं आरोग्य विभागामध्ये सरकारी हॉस्पिटल मध्ये स्वच्छता स्वच्छता ग्रह आणि त्याचबरोबर सोनोग्राफी सेंटर यावरती भर देऊन त्यांची पाहणी करण्याच्या सूचना दिली आहे

ज्यांच्या माध्यमातून खऱ्या विद्यार्थ्यांमध्ये अवेअरनेस प्रोग्राम राबवण्याचा उपक्रम हा पोलीस अधिक्षक कार्यालयामधून घेतला गुन्हेगारी दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात केला जातो सायबर गुन्हेगारी वाढत असताना त्याच्या बाबतले फायदे आणि तोटे हे माहीत नसल्यामुळे अनेक जण या सायबर गुन्हेगारीला बळी पडतात पण शालेय जीवनापासून या सगळ्यांची माहिती असती यासाठी सायबर अम्बेसिडरचा एक पुस्तिका आहे याचं वाटप शाळा कॉलेजमध्ये करण्यात आलेलं आहे अतिशय सुत्य उपक्रम आहे त्याच्यामध्ये त्याची माहिती सविस्तर दिलेली आहे जेणेकरून विद्यार्थ्यांना सायबरच्या संदर्भातली माहिती समजेल आणि पुढच्या आयुष्यामध्ये देखील त्याचा उपयोग होईल या सायबर अम्बेसिटरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्याबद्दलची माहिती सांगणारे प्रत्येक एक एक अम्बेसिडर निवडला जाईल त्याची सायबरच्या संदर्भातली माहिती सुद्धा आपल्या कॉलेज विद्यार्थ्यांना तरुणांना देण्यासाठी फायदा होईल अशा या एकंदर संपूर्ण आढाव्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा आढावा या ठिकाणी पोलीस अधीक्षक जिल्हाधिकारी किंवा ऑफिसमधून सादर केलेला आहे यामध्ये दिवसभरात आलेल्या तक्रारीमध्ये मोठ्या प्रमाणात तक्रारी या कौटुंबिक हिंसाचाराच्या आहेत त्याच्यामुळे सातत्याने आम्ही कौटुंबिक हिंसाचारावरती काम करण्यासाठी बरोबर असेलच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं आणि कुटुंब संस्था जोडून ठेवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत असतो काही त्रुटी असतील तर त्या इथे काळामध्ये जरूर पकडल्या जातील जर काम चांगल्या पद्धतीने चालले ते अजून कधी व्हावं यासाठी खऱ्या अर्थानं पाठीवरती कौतुकाचे थाप देत म्हणजे बचत गटाचं काम असेल पोलीस अधीक्षक कार्यालयामधलं निर्भय पत्रकाचं काम असेल सायबर अँड अँबेसिडरचं काम असेल असे उलटणी वेगवेगळे उपक्रम राबवले जात असतील श्री महामंडळाच्या वतीने शाळा कॉलेजमध्ये जाऊन दिलेला पास असेल त्या अतिशय चांगल्या पद्धतीचे उपक्रम या सातारा जिल्ह्यामध्ये राबवले गेलेले आहेत कौटुंबिक जास्त रोल असतो तो सासूचा असतो तर त्या पतीलागार कौटुंबिक हिताचार पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत असायची त्यावेळेस सासू ननन हे सगळे असायचे आता विभक्त कुटुंब पद्धत आहे आता हमदो गेला आता हमदो हमारे, हम हमारे एकच आहे म्हणजे घरात फक्त पती ही एकटीच व्यक्ती असते त्याच्यामुळं पतीकडून त्रास तर ती महिला फक्त पतीसाठी तक्रार दाखल करते पण बऱ्याच वेळा अजूनही आपण म्हणतो पण ग्रामीण भागामध्ये साधू असतील नातेवाईक असतील पती असेल हे त्या मुलीला महिलेला त्रास देत असतात आणि महिला ही मुळातच शोचिक असते नऊ महिने नऊ दिवस वाढवलेल्या बाळाला जन्म देताना तिला बाळांपणाच्या खेळा होतात ती सहन करते इतकी सहनशक्ती तिच्यामध्ये असते त्याच्यामुळे सहदास कुठलीही महिला तर त्याच्या संसाराचं अशा पद्धतीने बाहेर चवट्यावर वा आणणं किंवा ते दुःख मांडणं किंवा मा त्याच्याबद्दल तक्रार करणं कधीच करत नाही पण एकदम तिची सहनशक्ती संपते संयम संपतो त्यावेळेस ती तक्रार ती बाहेर येऊ येते पण यामध्ये दोषी इतरही असतात कधी कर। कधी तिची दुख करू शकते मी असं म्हणणार नाही म्हणूनच मी कायमच म्हणते की आपल्याकडे काउन्सलिंग सेंटर हे नंतर आहेत आफ्टर मॅरेज काउन्सलिंग सेंटर आहे राज्य महिला आयोगाच्या वतीने करतोय की प्री मॅरेज काउन्सलिंग सेंटर असावेत की लग्नाच्या पोलीस काउन्सिलिंग व्हावं हो जेणेकरून नंतर जे प्रश्न उद्भवणार आहेत ते उद्भवणार नाही आणि लग्नाच्या अगोदरच आपली जबाबदारी काय की एक सामाजस नागरिक म्हणून समजलं तर कितीतरी कौटुंबिक हिंसाचाराचे प्रश्न आपल्याला जर मराठी बालिका बघून प्रमाण वाढलेलं आहे कौटुंबिक हिंसाचाराचे असं असू शकतं तुम्ही मालिका पाहत असता मला वाटतं आम्ही कुठलीच मालिका पाहत नाही त्याच्यामुळे मला असं वाटत नाही आम्हाला तेवढा वेळ नसल्यामुळे कदाचित कल्पना नाही पण प्रत्येकाचं मत वेगवेगळे काही वेळेस पोलीस तक्रार घेत नाही तक्रार काही आम्ही काय करतो हा फार मुलाला हे समज आहे कौटुंबिक हिंसाचाराची जेव्हा तक्रारी की लगेच तक्रार दाखल करून जर घेतली तर पुन्हा नोंद होतो आणि आमचा उद्देश हा असतो की कोणतेही कुटुंब हे आपल्याला काउन्सिलिंग समुपदेशन करून त्यांचं कुटुंब टिकवायचं <दाणगी> पोलिसांकडे आल्यानंतर दा तक्रार दाखल करून घेतले की ज्याच्या विरुद्ध तक्रार केली एक तर तो पती असू शकतो सासू असू शकते सासरा नंद असू शकते आणि तक्रार दाखल झाली की शेवटपर्यंत त्यांच्या मनामध्ये विदुष्य निर्माण होत मनामध्ये एक राग निर्माण होतो की या व्यक्तीने माझ्याबद्दल तक्रार दाखल केली आणि मग जो संसार टिकणारा असतो तो सुद्धा कुठेतरी विस्कळीत होतो म्हणून आमची भूमिका ही असते कोणतीही तक्रार दाखल झाली म्हणजे तक्रार घेऊन ती व्यक्ती आली तर सर्वात प्रथम आम्ही भरसा त्यांची काउन्सलिंग करतो म्हणजे ते रेकॉर्डवर असं घेतो की त्याच्याबद्दलची कुठली वाच्यता कुठेही केली जात नाही गोपनीयता पद्धतीने तक्रार करून घेतो तीन वेळा काउन्सलिंग करतो या तीन काउन्सलिंग मध्ये कदाचित एकमेकांची मन बदलत जातात आणि तिसऱ्या काउन्सलिंग नंतर ते तयार होतात की नाही आमच्या चुका होत्या आम्ही ते मान्य करतो आम्ही संसार म्हणून एकत्र राहू कारण की यामध्ये केवळ त्या दोन व्यक्तींचं नुकसान नाही तर त्यांच्या मुलांचं सुद्धा नुकसान होणार असतं म्हणून आमचेच प्रश्न आहेत कोणतीही महिला तक्रारी ठेवून आली कोणते पुरुष तक्रार ठेवून आले की तात्काळ तक्रार त्याच्यामुळे संसार उद्धवस्त होते तीन काउन्सलिंग केल्यानंतर त्यांच्यामध्ये बराच फरक पडतो पर आणि याच्यामुळे नव्वद टक्के संसार वाचतात काउन्सलिंग करून आमच्याकडे काउन्सलिंग ते जवळजवळ पाच पाच सहा सहा तास दिवसाला काउन्सलिंग करतात एका कुटुंबाचं आणि आमचा उद्देश हा असतो की हे कुटुंब आपलं टिकवायचे कारण की पुढे त्या मुलांचं नुकसान होऊ नये मग त्यांना आम्ही कधी कधी पाच वेळा बोलवतो सहा वेळा त्या बॉडी लक्षात की एकदा लँग्वेजिंग केलं सहाव्या वेळेस तर कदाचित हे कुटुंब एकत्र येईल आणि नव्वद टक्के तर ते आमच्या आयोगाचं काम आहे आम्हाला संसार उद्ध्वस्त करायचे नाही म्हणून पोलिसांकडे देखील तक्रार लगेच दाखल केली जाते पण एखादी तक्रार अति होत असेल मोठ्या प्रमाणात तेव्हा आम्ही स्वतः घोषणा करतो पोलिस अधिक्षांकडे तक्रार घेतली जावी त्यावेळेस तक्रार नोंद केली जाते समज दिली जाते मुंबईत आठ दिवसापूर्वी केस मुलगी तुमच्या माहिती साठीपर्यंत ही माहिती दिली नव्हती त्याच्यामधला आरोपी हा उत्तर प्रदेशचा होता आणि पीडिता मुलगी ही हरियाणाची होती दोघांमध्ये प्रेम प्रकरण होत मुलाने त्या मुलीला कामाला लावलेलं होतं आणि त्याच्यानंतर जेव्हा कामाला येताना जाताना ती मुलगा तिला थोडायचा पण नंतर नंतर त्या मुलाचे लक्षात आलं की ती मुलाला टाळते तेव्हा रागातून त्या मुलांनी ते मुलीचं खून केलं होतं खरंतर अशा पद्धतीने मुलांच्या मनामध्ये हिंद कृती निर्माण होणं किंवा एखाद्याची खून करण्यापर्यंत दा प्रवृत्ती जाणं आणि या सगळ्यांमध्ये इतक्या मोठ्या नागरिकांमध्ये बघ्यांची संख्या प्रत्येकाने घेणं हे एक चिंताजनक होतं सुरुवातीला मी तो व्हिडिओ पाहिला तो व्हिडिओ माझ्याप्रकरणी सुरुवातीला दोघां जणांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न पूर्णच नाही केलेला असं म्हणता येणार नाही दोन जण त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतात पण त्याची ती आक्रमक भूमिका पाहून त्याच्या हात्यामधला हत्यार पाहून त्यांनी थोडस दोन पावलं मागे सरकले पण यामध्ये पोलिसांनी अजूनही बऱ्याचदा पोलिसांकडे येतात त्यावेळेस कोणी समज देतात आणि समज दिलेले हे रिपोर्डवरती येत नाही त्याच्यामुळे आपण सहज पोलिसांवरती आरोप करतो की पोलिसांनी काहीच केलं नाही यामध्ये तू खरतर इतके हिंसक वृत्तीपर्यंत जाणं हा कोणत्या संस्काराचा भाग आहे आणि एखाद्या व्यक्तीचा अभ्यास होणं गरजेचं आहे त्याच्यामुळे ही घटना घडली वसई क्षेत्र तातडीने स्वतः पोलीस स्टेशनचे ए आय होते जयरामजी त्यांच्याशी संपर्क करून त्यांना कारवाई करायच्या सूचना दिल्या होत्या त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला आरोपीला अटक झाली आता सगळ्यात जास्तीत जास्त या पुण्यामध्ये मृत्यूदन किंवा फाशीची शिक्षा आहे तिथपर्यंत आरोपीला घेऊन जाण्यासाठी राज्य महिला प्रयत्न करेल का तर अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कि समाजामध्ये इतक्या गर्दीमध्ये सकाळच्या वेळेस गर्दी अशी घटना घडते ही निश्चितच निंदनीय आणि चिंताजनक आहे पण समाजामध्ये या व्यक्तींची इतकी होती हिंसक का व्हावी याच्यामध्ये सुद्धा आता आपण समाजाने विचार करणं गरजेचं आहे समुपदेशन होणं गरजेचं आहे संस्काराचा घरातूनच असतो तर चार भिंतीमधून आता समाजामध्ये उमटणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं